Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या भगिनी दहिवडी नगरपंचायत विद्यमान नगरसेविका सुरेखाताई पखाले यांची बुधवार दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दहिवडी नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. आज नामदार जयकुमार गोरेभाऊ यांनी दहिवडी इथं येत त्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा परिषद सदस्य सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक संजय काका गांधी यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.